प्रकरण नेमकं मामा?
काय नाही, सकाळी 9:30 वाजता मी आणखीन आमची सावध असताना संडासला गेली, संडासून परत आली आणि पुन्हा शेख मॅडम तेवढ्यातून वरे आल्या. वरे आल्यावर त्यांनी इंजेक्शन, गोळ्या, औषधं, सलाईन लावल्याच्या नंतरच चालू झाले. त्यानंतरच पुन्हा आम्हाला काय त्यांनी काय बोलू दिलं नाही.
काय घटना आहे नेमकी? नाव, पेशंट कोण आणलं?
पेशंटचं नाव काय आहे?
पेशंट जयश्री काका कदम, बालसगाव.
राहणार? काय झालं होतं पेशंटला नेमकं?
थंडी ताप.
थंडी ताप झाल्यानंतर कधी ॲडमिट केलं होतं?
रात्री 9, 9:30 वाजता.
कुठं?
काजी हॉस्पिटलला.
आणि इकडे कधी आणलं?
रात्री ते सकाळी त्यांनीच आणलं.
हां, नेमकं काय झालं म्हणून त्याने आणलं इथं?
त्यांनी म्हणले आयुष्यामध्ये टाकायचं म्हणून घेऊन आली. त्यांची ते स्वतः त्यांचा टाप घेऊन आला.
हां, आणि घेऊन आलेले माणसं कोण कोण होते आठवते का तुम्हाला?
हां, स्वतः डॉक्टर साहेब आहेत आणि ती चार सिस्टर आहेत.
हां हां, कुठल्या हॉस्पिटलमधले?
काजी हॉस्पिटल त्यांनी स्वतः घेऊन आले ते.
हां, मग आता तुमची काय तक्रार आहे का?
हो, मग आता त्यांनी इथं आणून मेलेलं पेशंट टाकलं म्हणलं तक्रार देणारच का आम्ही?
नेमकं त्या पेशंटला काय झालं मग त्यांनी सांगायलाच नाही ना तिथं. चालता बोलता पेशंट जागेलाच गेलाय.
आणि आता ती कागदपत्र सुद्धा आपल्याला द्यायला तयार नाही. आम्ही मागायला गेलो होतो.
कागदपत्र मागायला गेलता का तुम्ही परत?
कागदपत्र
हो, गेलतो तर तिथे
काय म्हणले मग त्यांनी?
मागा गेलो तर दिलेलं मॅडम.
नाही म्हणले, मॅडम इकडे गेल्या तिकडे गेल्या म्हणून सांगते ती मॅडम इथं उपलब्ध नाही त्या.
काय झालं ते नेमकं प्रकरण काय?
आईला सर्दी थंडी ताप झाली, त्याच्यामुळे रात्री 9:30 वाजता काजी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
हां.
मग संध्याकाळी ॲडमिट केल्यानंतर मॅडम म्हणल्या आता हे लॅबचे वगैरे सगळे बाहेर गेलेले आहे, ते संध्याकाळी ॲडमिट करून फक्त सकाळी ब्लड चेक करून पुढचं काय असेल ते निदान करू. सकाळी 7, 7:30ला ब्लड सॅम्पलसाठी त्यांनी नेलं.
हां.
ब्लड सॅम्पलसाठी नेल्याच्यानंतर परत मी डबा घेऊन मी काय गावाकडे गेलो. रात्री सकाळी आल्याच्यानंतर 1 वाजता डबा घेऊन आलतो. डबा घेऊन आल्यानंतर आई म्हणले थंडी वाजायला लागली. मग मॅडमला जाऊन सांगितलं तर काय मला मॅडमना कॅबनमध्ये वगैरे येऊ दे. डायरेक्ट तास दीड तासानं आईचा हातपाय वगैरे वाकडं झालं. मग पळत केला मॅडमकडे गेल्यानंतर मॅडम वगैरे आल्या, त्यांनी काय असेल ते केलं. पण नंतर त्यांनी तब्येत जास्त सिरियस झाल्याच्यानंतर त्यांच्या स्टाफला त्यांना रिक्षामध्ये टाकून सेवेला आणून टाकलं.